100 किलोचं पोतं हळूहळू 50-60 वर आलं, 50-60चं 25-30 वर आलंय, ते सुद्धा उचलता येत नाहीये. शेतामध्ये काम करत असताना जी गडी माणसं येतात, बांगलनी खुरपणीला जी लोक येतात, त्यांच्या अंगामध्ये काम करायची ताकद आहे? काम करू शकतात? बारकाईने अभ्यास करा या गोष्टीचा. त्या माऊली, त्या मित्रांची चूक नाही आहे. अहो, ते काम करायला लागणारी जी शारीरिक ताकद आहे, मेहनत करायला लागणाऱ्या ज्या गोष्टी शरीरामध्ये आहेत त्या आपल्या शरीरामध्ये नाही आहेत. कारण आपल्या शरीराला अन्नातून मिळणारं पोषण मिळायचं बंद झालंय. कारण पोषण मूल्य असलेलं आपण काहीही तयार करत नाही आहे. रसायन घातल्यामुळं जशा जमिनी खराब झाल्या तसंच तुमचा अन्नधान्यातला कस संपला. आता प्रत्येकाच्या तब्येती खोकला झालेल्या आहेत. माझा शेतकरी मित्र दिवस रात्र शेतामध्ये राबतो. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, कुठल्याही <clears throat> निसर्गाच्या याला आव्हान देऊन तो काम करत असतो. शेतकऱ्यांना कुठलीही गोळी खाल्ली नाही पाहिजे असं माझं म्हणणं आहे. पण दुर्दैवानं आज माझा शेतकरीच आजारी पडलाय, खचलेला आहे मानसिकदृष्ट्या.